Kolhapur आतील रस्त्यांची अवस्था दयनीय झाल्यामुळे राज्य शासनानं दोन हजार तेवीस साली शंभर कोटी रुपयांचा निधी रस्ते कामासाठी दिला होता, पण अजूनही त्यातील रस्त्यांची कामं अपुरी आहेत. त्यामुळे येत्या पाच दिवसात रस्ते कामाची वर्क ऑर्डर आणि दिलेली तारीख आणि काम पूर्ण करण्याचा कालावधी याची सविस्तर माहिती द्यावी, अन्यथा महापालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ठाकरे शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
Kolhapur शहरातील रस्त्याची पुरती वाट लागली आहे. अनेक रस्त्यांची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली आहे. Kolhapur शहरातील रस्ते करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन हजार तेवीस साली शंभर कोटी रुपयांचा निधी रस्त्यासाठी दिला होता. मात्र अजूनही ही कामं पूर्ण झालेली नाहीत. त्यामुळे शंभर कोटी रुपयांच्या रस्ते कामाची वर्क ऑर्डर दिलेली तारीख आणि काम पूर्ण करण्याचा कालावधी याची माहिती महापालिका प्रशासनानं द्यावी. हे काम आजवर किती टक्के पूर्ण झालंय आणि कोणकोणते रस्ते झाले त्यांची नावं आणि प्रलंबित असलेल्या रस्त्यांची माहिती द्यावी. शंभर कोटीपैकी महापालिकेला किती निधी मिळाला, ठेकेदाराला रक्कम किती दिली याची माहिती येत्या पाच दिवसात जाहीर करावी, अशी मागणी ठाकरे शिवसेनेनं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. ही माहिती पाच दिवसात मिळाली नाही तर महापालिकेच्या दारात ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा ठाकरे सेनेचे उपनेते संजय पवार आणि विजय देवणे यांनी दिलाय.